नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मी आहे सध्या महालक्ष्मी मंदिर सारसबाग येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की सध्या ही महालक्ष्मी मंदिरामध्ये आपण आहोत आणि या देवीचे आपण आता सध्या आपण सुंदर रूप पाहतोय. आणि हे मुख्य म्हणजे आकर्षण म्हणजे ही जी देवी आहे सध्या ती सोन्याच्या साडी देवीने सध्या परिधान केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि हे मुख्य आकर्षण आहे. आणि वर्षानुवर्षे आपण जे सोनं लुटण्याची आपली जी प्रथा आहे आणि त्याच अनुषंगाने या देवीवरती सोनं आहे आणि त्या सोनं घालून भक्तांच्या ज्या मनोकामना आहेत ती देवी पूर्ण करो अशी इच्छा ही यावेळी अशी म्हण आहे. आणि एकंदरीत आपल्याला मंदिराचे आपल्यासोबत सहकारी आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत आजच्या या साडीबद्दल आणि देवीच्या रूपाबद्दल?
देवीची साडी ही प्रत्येक दसऱ्याला आपल्याला नेसवली जाते आणि ती साडी सोन्याची असून ती 16 किलोची आहे आणि त्या साडीमध्ये ह्या देवीचं रूप अतिशय वेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. आणि तुम्ही हे दर्शन घ्याल, म्हणजे प्रत्येक भाविकांनी मी म्हणेल की हे येऊन दर्शन घ्यावं आणि आपली मनोकामना ही देवीकडे मागणं मागावं की ती खरंच पूर्ण होते. आणि ह्या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की आपली इच्छा न मागताच पूर्ण होते खरं तर. पण ह्या साडीच्या रूपात जर तुम्ही पाहाल तर अतिशय सुंदर स्वरूपाचं हे रूप पाहायला मिळतं प्रत्येक भाविकांना. त्यामुळं प्रत्येकाने याचं खरंच दर्शन घ्यावं असं मला वाटतं.
सर, हे जे सध्या साडी घालून जे परिधान करून देवीचं जे आपल्याला दर्शन करायला मिळते, हे किती वर्षापासूनची ही परंपरा आहे तुमची?
वर्षानुवर्ष ही साडी परिधान केली जाते.
अच्छा, बरं. एकंदरीत आतापर्यंत किती भाविक सकाळपासून देवीचं दर्शन घेतलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्याचं खरं काउंटिंग असं भाविकांचं करता येणार नाही, पण पहाटे 5 वाजल्यापासून 4:30 4:45 5 वाजल्यापासून जे भाविकांची गर्दी चालू असते तर त्यांचं ते अजूनही तुम्ही गर्दी पाहताच आहेत की प्रचंड गर्दी आहेच आणि आज दसरा असल्यामुळे आज प्रचंड गर्दी असणार आहे.
अच्छा, बरं.
त्यामुळं
भाविकांना काय सांगाल एकंदरीत, काय मागणी घालाल भाविकांना?
भाविकांना असं मी मागणी होईल की दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आपला आणि या मुहूर्तामध्ये चांगलं काम करावं किंवा चांगलं प्रत्येक नागरिकांनी काहीतरी वस्तू किंवा काहीतरी करावं. पण त्याच्यासाठी आपण म्हणतो की त्याच्या आधी आपली एक चांगली सुरुवात होते ती महालक्ष्मीनी होते आणि ह्या महालक्ष्मी मंदिरात आपल्याला 3 देवींचं दर्शन होतं. त्यामुळं सरस्वती जे की आपली बुद्धीची देवता आहे आणि लक्ष्मी आपली महालक्ष्मी आहे जी आपली लक्ष्मीची देवता आणि कालिका जी आपली शक्तीची देवता आहे. तर ह्या महालक्ष्मी मंदिरात 3 देवीचं एका वेळी दर्शन मिळतं. त्यामुळे भाविकांना खरं तर एकाच वेळी इथं 3 देवीचं दर्शन मिळतं. त्यामुळे भाविकांनी इथं खरंच आवर्जून यावं आणि आपण आपल्या देवीकडे काही आपली इच्छा असेल ते खरंच पूर्ण करावी.
अगदी सांगितल्याप्रमाणे की या मंदिरामध्ये ज्यावेळेस आल्याच्या नंतर आपण पाहू शकतो की आपल्याला तीन देवीचं दर्शन होतं आणि मुख्य म्हणजे ही पहिली आहे, ही आहे सरस्वती देवी, जेणेकरून ती सरस्वती विद्येची देवता आहे. आणि त्याचप्रमाणे दिवसाची आजच्या 3.5 मुहूर्तापैकी हा आजचा एक मुहूर्त आहे आणि म्हणजेच आज दसरा आहे. आणि त्यानंतर आपण पाहायला मिळतं की आपण लक्ष्मी मातेचंही दर्शन आपण इथे करतोय आणि लक्ष्मी माता सुद्धाही खूप चांगल्या पद्धतीने सजवलेले यांचं रूप आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. आणि त्याचप्रमाणे तिसरी जी देवी आहे जी आहे कालिका, एकंदरीत शक्तीचं रूप आपल्याला या देवीचं आपल्याला सध्या पाहायला मिळतं आणि भरपूर भाविक आहेत या ठिकाणी की दर्शनासाठी त्यांनी रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत. आणि त्याच निमित्ताने आपण एक चर्चा करूया. ताई, काय सांगाल, एकंदरीत दर्शन काय वाटतं?
खूप प्रसन्न वाटतंय. आज दसऱ्याचा शुभ दिवस आहे आणि त्या निमित्ताने इथं देवीचं, तिन्ही देवींचं दर्शन झालं, खूप छान वाटतंय.
देवीला काय मागणं मागितलंय?
सर्वांना सुखी ठेव आणि जो मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती झाली आहे त्यांना ते दुःख सहन करण्याची आणि आता त्यातून परत उभं राहण्याची शेतकऱ्यांना ताकद मिळू दे, एवढंच मागितलं.
जसं सांगितल्याप्रमाणे की इथे भाविकांनी सुद्धा देवीला साकडं घातलेलं आहे की मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती आहे त्यामधून सर्व शेतकऱ्यांना उभारण्याची शक्ती दे. आणि एकंदरीतच या मंदिरामध्ये सुद्धा तीन देवी आहेत आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा मानला जातो. आणि वर्षानुवर्षे ही देवीची सुद्धा प्रथा आहे की सोन्याची साडी नेसून ही भाविकांना दर्शन देण्याची इथे प्रथा आहे आणि ही प्रथा आम्ही वर्षानुवर्ष राबवत आहोत आणि यापुढेही राबवणार असं देखील आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.